घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प बेकायदेशीररित्या सुरू असल्याबाबत हुपरीच्या सर्वसाधारण सभेत प्रश्न उपस्थित करण्यावरून सत्ताधारी काँग्रेसच्या नगरसेविका रेवती पाटील यांची मुस्कटदाबी झाली. अशातच त्यांनी तब्बल 2 तास सभेचं कामकाज रोखून धरलं. परिणामी सत्ताधारी भाजप आणि प्रशासनावर सभेचं कामकाज गुंडाळण्याची नामुष्की ओढावली. हुपरी नगर परिषदेनं विविध 14 विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी नगराध्यक्षा जयश्री गाठ यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. नगर परिषद कर्मचाऱ्यांचा विमा उतरवण्याच्या ठरावाची अद्याप अंमलबजावणी का झाली नाही असा सवाल नगरसेविका रेवती पाटील यांनी उपस्थित करत आक्रमक पवित्रा घेतला. तसंच घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प बेकायदेशीररित्या सुरू असल्याचं सदस्यांच्या निदर्शनास आणून दिलं. नगरसेविका माया रावण यांनीही यावेळी दुसरा प्रश्न उपस्थित केला. पाटील आणि रावण यांनी मांडलेल्या विषयावर चर्चा झालीच पाहिजे अशी आग्रही मागणी केली, तरीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून सभा पुढे सुरू ठेवण्याचा प्रयत्न झाला. यावेळी नगरसेवक जयकुमार माळगे आणि रेवती पाटील यांच्यात शाब्दिक वाद झाल्यानं सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.
त्या विषयावर चर्चा करणार नाही.
राहू दे मग. मला प्रश्न विचारायचा अधिकार आहे की सांगू देत साहेब.
रौद्रावतार धारण केलेल्या पाटील यांनी घनकचरा प्रकल्पाशी अनेकांचे हितसंबंध गुंतल्यानं त्यावर चर्चा केली जात नसल्याचा आरोप केला. त्यातूनच ठराविक कारभारी आणि प्रशासन स्वपक्षीयांनाही जुमानत नाही असा आक्षेप घेत तब्बल 2 तास सभेचं कामकाज रोखून धरलं. त्याचवेळी सभासमोरील 12 विषय मंजुरीच्या घोषणा सुरू झाल्यानं चर्चा न करता सभा गुंडाळण्याची नामुष्की ओढवली. सभेत रेवती पाटील यांना काँग्रेसच्याच 5 सदस्यांनी साथ देणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी केवळ बघ्याची भूमिका घेतल्याचं स्पष्ट झालं. या गदारोळात सदस्यांमध्ये वाद आणि अपशब्दांमुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. सत्ताधाऱ्यांनाच घरचा आहेर मिळाल्यानं नगरपरिषदेत सर्व काही आलबेल नाही असं चित्र दिसलं.